समस्त तिळवण तेली समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी श्री संताजी जगनाडे महाराज यांची तीनशे सहासष्टवी पुण्यतिथी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा या ठिकाणी शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत आणि गावातून भव्य मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी येथील महिलांनी आणि उपस्थित समाज बांधवांच्या हस्ते संत श्री जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे गुलाल हळदी कुंकू वाहून पूजन करण्यात आले. पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सर्व समाज बांधवांच्या आणि बालवारकऱ्यांच्या उपस्थितीत टाळ मृदुंगाच्या गजरात वाजत गाजत संपूर्ण गावामधून संत श्री जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेची भव्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीची शोभा वाढवण्यासाठी बालवारकऱ्यांनी हातात भगवे ध्वज घेऊन भक्तिगीतावर पावले फुगड्या खेळून मिरवणुकीत रंगत आणले. पालखी मिरवणूक संपूर्ण गाव प्रदक्षिणा करून आल्यावर विठ्ठल मंदिर परिसरात मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. त्यानंतर उपस्थित भाविकांनी मंदिर परिसरात महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. रात्री नऊ वाजेच्या दरम्यान भाविकांनी आमठाणा येथील हरिभक्तपरायण प्रभुदास महाराज कदम यांच्या हरिकीर्तनाचा आस्वाद घेतला. यामध्ये महाराजांनी संताजी जगनाडे महाराज यांच्या जीवनावर आणि संतांच्या कार्यावर निरूपण करून भाविकांना मंत्रमुग्ध केले. महाराजांना कीर्तन सेवेत साथ संगत करण्यासाठी गायनाचार्य गजानन महाराज गवळी, रोहन महाराज मनगटे, मृदुंगाचार्य कृष्णा महाराज भुसारे, दयानंद महाराज आणि गावातील भजनी मंडळ तातेराव तायडे, अमोल चौधरी, भानुदास गोंधळे, नारायण पवार आदींसह वारकरी शिक्षण संस्थेच्या बालवारकऱ्यांनी सहकार्य केले. सोहळ्यासाठी वारकरी संप्रदायाचे अमोल चौधरी, ग्रामपंचायत सदस्य शिवनाथ चौधरी, राम चौधरी, रामेश्वर चौधरी, योगेश चौधरी, विनायक चौधरी, भावडू चौधरी, गणेश लोखंडे, जगन्नाथ चौधरी, रुपेश चौधरी, सुभाष चांद सूर्य, विश्वनाथ दुतोंडे, कृष्णा चौधरी, श्याम चौधरी, गणेश मालोदे, बद्रीनाथ चौधरी, योगेश वाळके, रामदास चौधरी, ओंकार मालोदे, अरविंद लोखंडे, गोपीनाथ लोखंडे, हरी चौधरी, रमेश मालोदे, दगडूबा चांदसूर्य, राजू लोखंडे, किशोर चांदसूर्य, दत्तू राऊत आणि शेकडो महिला भगिनींसह सर्व समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
तुमचं आमचं होतं ते वर्ष श्राद्ध होतं. काय होतं? वर्ष श्राद्ध होतं. आपण लावतो शब्द पुण्यतिथी, पण तो आपला लावलेला पुण्यतिथी शब्द हा सार्थकी ठरेलच म्हणून काही सांगता येत नाही. पण संत जर ज्या तिथीला जातात ती तिथी सुद्धा काय होते? पवित्र होते. हा शब्द त्यांना शोभतो, पुण्यतिथी. संत जातात त्या तिथीला पुण्यतिथी. आता आपण सुद्धा गेल्यानंतर लोक लावतात काय? वैकुंठवासी, कैलासवासी. तो कुठे गेला हे कोणालाच माहिती नाही, फक्त आपण लावतो.
परंतु संतांना ती पदवी शोभते. म्हणून असे महान संत जगनाडे महाराज, त्यांच्या पुण्यतिथीचा हा उत्सव. आणि जगनाडे महाराज हे त्या ठिकाणी आपल्या वारकरी संप्रदायातील एक महत्वाचे संत झाले. त्यांचा प्रसंग दोन मिनिटात सांगतो, पुढे आपला पर्याय देतो. बघा, तेली समाजामध्ये जन्माला आलेले संत जगनाडे महाराज, अवतीर्ण झालेले संत जगनाडे महाराज. आणि हे जगनाडे महाराज मग त्यांचं ते संत आहे कशावरून कळालं? त्याचं कारण सांगतो तुम्हाला. जगद्गुरु तुकोबाराय भंडारे डोंगरावरती जायचे.
प्रतिनिधी Ram Joshi, N T V news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.